नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 10 मार्च 2025 आणि आज राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि सर्व शेतकरी बांधवांचे डोळे हे अर्थसंकल्पाकडे लागलेले आहेत की आता अर्थसंकल्पामध्ये नक्की शेतकरी बांधवांसाठी कोणकोणते निर्णय घेतले जातील, शेतकरी बांधवांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये जी वाढ होणार आहे तर ती वाढ नक्की होईल का, सर्व शेतकरी बांधवांचं याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मग जाणून घेऊया की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला आहे त्यामध्ये खरोखर नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली गेली आहे का? तर मी कविताने आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. मित्रांनो, आज राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि ज्या पद्धतीने आपण या अगोदर सांगितलं होतं की 10 मार्च रोजी राज्याच्या अर्थसंकल्पात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्यात येणार आहे किंवा निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे, निधीची तरतूद करण्यात येणार आहे. तर आज अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीची तरतूदही केली गेली आहे आणि आता यापुढे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा GR काढला जाईल आणि हा GR निर्गमित करून शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6व्या हप्ता हा वितरित केला जाईल. तर मित्रांनो, हा हप्ता नक्की आपल्याला किती भेटणार आहे आणि केव्हा भेटणार आहे? तर मित्रांनो, आता आज अर्थसंकल्पामध्ये निधीची तरतूद केली आहे, यानंतर GR काढला जाईल, तो GR निर्गमित केला जाईल आणि त्यानंतर शेतकरी बांधवांना नमोचा 6वा हप्ता हा वितरित केला जाईल. परंतु आता हा हप्ता नक्की आपल्याला किती भेटणार आहे? तर प्रत्येकी आपल्याला या अगोदर आपण 5 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे, तो प्रत्येकी 2000 रुपये असा घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, आता येणारा जो 6वा हप्ता आहे तर तो आपल्याला प्रत्येकी 3000 रुपये असा भेटणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण वार्षिक 6000 रुपये लाभ घेत होतो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा, तर त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकी 9000 रुपये असा लाभ हा वार्षिक भेटणार आहे. मित्रांनो, आता हा हप्ता कोणकोणत्या शेतकरी बांधवांना येणार आहे? तर ज्या शेतकरी बांधवांचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम येस असेल, आधार बँकेला लिंक असेल किंवा eKYC complete असेल किंवा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम जो आहे तो देखील येस असेल, हे तिन्ही प्रॉब्लेम जर तुमचे येस असतील तर आणि तरच तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा 6वा हप्ता हा प्रत्येकी 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज अर्थसंकल्पामध्ये नमोच्या निधीची तरतूद केली आहे. लवकरात लवकर शेतकरी बांधवांना प्रत्येकी 3000 रुपये असा नमोचा 6वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वर्ग हा केला जाईल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.